नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओचा विषय असा आहे मित्रांनो, की एका मित्रानं आपल्याला कमेंट केली होती की म्हणे दादा आपल्याला पाच शेळ्या करायच्या आहे, तर पाच शेळ्यासाठी आपल्याला किती बाय कितीचा शेड लागू शकतो, तर पाच शेळ्या आणि त्यांचे पिल्लं बसले पाहिजे अशा पद्धतीनं शेडचं नियोजन सांगा म्हटलेले आहेत आपल्याला. त्याच्यामुळं आजचा हा व्हिडिओ त्याच्यावरती शेडवरती राहणार आहे पाच शेळ्याच्या. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, कारण तुम्हाला या व्हिडिओमधून पाच शेळ्याच्या नियोजन म्हणजे शेडचं नियोजन या विषयावरती खूप छान माहिती दिली जाणार आहे. तर चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, आता आपल्याकडे पाच शेळ्या आहेत आणि आठ पिल्लं आहेत. तर आपण हा जो शेड केलेला आहे, येऊ नका का इकडे, तर हा शेड आपला हे जे केलेलं आहे हे तेरा बाय सतराचं आहे. तर याच्यामध्ये आपल्या पाच शेळ्या आणि दहा पिल्लं आरामात बसतायत, म्हणजे मोकळे बसतायत. तसे बसायला कोंडाला किती पण दहा शेळ्या पण बसू शकतात. पण एक तुम्हाला सांगतो, शेळ्यांना जास्त गर्दा नको आहे, त्याच्यासाठी त्यांना ओपन स्पेस पाहिजे. त्याच्यामुळं आपण काय करतोय माहिती आहे का, याच्यामध्ये तुम्हाला आता पाच शेळ्या करायच्या आहे तर तुम्ही बारा बाय पंधराचा पण शेड चांगल्या पद्धतीचा करू शकता आणि त्याच्यामध्ये तुम्ही पाच शेळ्या चांगल्या पद्धतीनं ठेवू शकता. कारण की शेळ्यांना कसं आहे, जेवढं मोकळं असेल तेवढ्या शेळ्या चांगल्या राहतात. शेळ्यांना जास्त गर्दा नको, कारण त्यांना मोकळं राहायची सवय असती. गर्द्यामध्ये त्या जास्त चिडचिड करतात, एकमेकीला मारतात, त्याच्यामुळं त्यांना थोडं मोकळंच पाहिजे. तर आपण हे बघा, हे आपला हे जे कंपाऊंड आहे तर हे बारा बाय तीसचं केलेलं आहे आपण आणि ते तेरा बाय सतराचं आहे. तर त्याच्यामध्ये आपल्या दहा पण शेळ्या बसू शकतात. पण शेळ्या जास्त वाढवल्या की शेळ्या चिडचिड करून एकमेकींना मार मारतायत, त्याच्यामुळं मोकळं पाहिजे, बकरांना पण मोकळं पाहिजे. त्याच्यामुळं तुम्ही काय नियोजन करू शकता, तर बारा बाय पंधरामध्ये तुमच्या मस्त पाच शेळ्या आणि दहा बकरं एकदम जबरदस्त बसतायत. तुम्हाला त्याच्यामध्ये तुम्ही एक कप्पा पण करू शकतायत. बारा बाय पंधरामध्ये पाच फुटाचा तुम्ही म्हणजे कप्पा करू शकता पिल्लांसाठी, छोट्याल्या पिल्लांसाठी चांगल्यापैकी. कारण की जोपर्यंत लहान आले पिल्लं आहेत शेळ्यांना पेतात तोपर्यंत आपल्याला त्यांना अलगच ठेवावं लागतं, कारण की मोकळे जर ठेवले तर ते शेळ्यांना परेशान करतायत.
पिण्यासाठी. त्याच्यामुळं पिल्लांसाठी आपण पाच फुटाचा कप्पा वेगळा करू शकतो आणि त्याच्यामध्ये छोटाले आहे तोपर्यंत आपण पिल्लं ठेवू शकतो. बाकी मग तुम्ही दहा बाय बारामध्ये तुमच्या पाच शेळ्या आणि नंतर मग मोठाले झाले तरी तुम्ही त्या पाच फूट जागेवरती काही पिल्लं बांधून चांगल्यापैकी नियोजन करू शकता मित्रांनो. तर अशा पद्धतीनं ते मित्रांना कमेंट केल्यामुळं मला तुम्हाला उत्तर देणं गरजेचं होतं, त्याच्यामुळं आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो. कारण की शेळ्याला जेवढं मोकळं असलं तेवढं आनंदात राहतात शेळ्या आणि जेवढं गर्दा असला तेवढं चिडचिड करतात, एकमेकीला मारतायत. तर अशा पद्धतीनं तुम्ही पण चांगल्यापैकी नियोजन करून शेळ्यांसाठी शेडची उभारणी करू शकता मित्रांनो, पाच शेळ्यांसाठी. तर अशापैकी अशा पद्धतीनं आपला आजचा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ छोटाच होता, शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि व्हिडिओला लाईक जरूर करा मित्रांनो आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.